मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या ह्या घडीला मार्केट चालू आहे आणि चालू मार्केटमध्ये मी हा व्हिडिओ बनवत आहे. सकाळचे जवळपास 10 वाजत आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये ज्या दोन शेअरची आपण चर्चा करणार आहोत त्या दोन्ही शेअरचे प्राईज हे क्लोजिंगला कमी जास्त असू शकतात. दुसरी एक सूचना तुम्हाला द्यायची होती की आज संध्याकाळी मला काम असल्यामुळे मी संध्याकाळी व्हिडिओ बनवू शकणार नाही, तर हा एवढाच आजचा एक व्हिडिओ राहील. आज ज्या दोन कंपन्या बघणार आहोत त्या मागेही आपण चर्चा केल्या होत्या, सपोर्टवर होत्या. आताही एक कंपनी सपोर्टवरच आहे, एक थोडीशी वर आलेली आपण बघू शकतो. कोणत्या कंपन्या आहेत आणि काय आहे बघूया. पहिली कंपनी आहे KPI green. Green एनर्जीमध्ये जर कोणी गुंतवणूक केली नसेल तर ही कंपनी आपल्याला सध्या संधी देत आहे. 1943वर ट्रेड करत आहे आणि जवळपास 5%चं अपर सर्किट ह्या कंपनीला लागलेलं आहे. आपण सपोर्टवर ट्रेड चर्चा केली होती, तिथून थोडीशी कंपनी वर आलेली आहे. मार्केट कॅप फक्त 11,000 करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते, त्यामुळं प्रॉफिटही फास्ट वाढतील आणि शेअर प्राईजही त्या प्रमाणात फास्ट वाढलेला आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजेच काय, ही कंपनी आपला पैसा पटीमध्ये बनवून देऊ शकते. पी जर पाहिला तर 72चा आहे, ROC 21.6, ROE 29.6 आणि फेस व्हॅल्यू 10 आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 47ची पाहायला मिळते आणि प्रमोटर होल्डिंग ही 53ची आहे. डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्ज कंपनीवर 1%पेक्षा जर जास्त असेल तर आपण जास्त गृहीत धरतो. ह्या कंपनीवर कर्ज हे थोडंसं जास्त आपल्याला पाहायला मिळतंय. चार्ट बघितला तर आपल्याला लक्षात येईल की मिडियन पी जो आहे 19.9चा आहे आणि त्याच्यावर कंपनी इथं ट्रेड करते असलेली आपल्याला पाहायला मिळते. 19.9चा मिडियन पी आहे आणि कंपनी जवळपास ऑल टाईम हायच्या पीच्या ऑल टाईम हायच्या जवळ ट्रेड करत आहे. मिडियन पी तुम्ही इथं बघू शकता, ही डॉट डॉट रेषा आहे. पण ह्या कंपनीचे प्रॉफिट हे सतत वाढलेले आपल्याला पाहायला मिळतील. 1920पासून कंपनी प्रॉफिट सतत जनरेट करते, त्यामुळे EPS हे कंटिन्यू वाढलेले इथं पाहायला मिळत आहेत. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले तर 2020पासूनच ग्रीन एनर्जी सोलरविषयी चर्चा चालू झाली आणि तिथूनच वाढ पाहायला मिळते आपल्याला. मार्च 19पासून 34 करोड, 59, 102, 230, 644 आणि 1024. सेल्स तर 19पासून कंटिन्यू वाढलेले आपण बघू शकतो. प्रॉफिट जर पाहिलं तर 20पासून प्रॉफिट वाढलेलं आहे. 19ला 9 होतं, 20ला 6 झालं, त्याच्यानंतर 22, 43, 110, 162, म्हणजे 20पासून कंटिन्यू हे प्रॉफिट वाढलेलं आपण बघू शकतो. 6 करोडचं प्रॉफिट 162 करोडपर्यंत आलेलं आहे.
सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा, ग्रीन एनर्जी आहे त्यामुळं डबल डिजिट तर आहे, ट्रिपल डिजिट आहे आणि स्टॉक प्राईस CAGR आहे गुंतवणूकदाराला 152 टक्क्याचे रिटर्न आहे 5 वर्षात, 3 वर्षात 292 आणि 1 वर्षात 229 टक्क्याचे रिटर्न बनवून दिलेले आहेत. म्हणजे चांगला पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आपल्याला पाहायला मिळते. रिझर्व 775 आणि कर्ज 1036. मागं आपण पाहिलंच, कर्ज हे थोडंसं ह्या कंपनीवर रिझर्वपेक्षा जास्त आपल्याला पाहायला मिळतं. ही एक निगेटिव्ह गोष्ट आपण कन्सिडर करू शकतो. सपोर्टवर चर्चा केली होती वारंवार, 3 वेळेस तिनं इथं सपोर्ट घेतलेला आहे आणि सपोर्टवरून ती थोडीशी वर आलेली आहे. 1942वर ही आता ट्रेड करत आहे. अप्पर सर्किट लागलेलं आहे 5 टक्क्याचं. तुम्ही बघू शकता, इथं वर गेली, पुन्हा थोडी खाली आली, पुन्हा वर, पुन्हा थोडी खाली, आता पुन्हा वर गेली, कदाचित पुन्हा ती 1900पर्यंत येऊ शकते. तर ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते. ग्रीन एनर्जी, भविष्य ग्रीन एनर्जीच आहे, सरकारचाही त्याच्यावर फोकस आहे, कारण घरोघर सूर्योदय योजना लागू होणार आहे, सर्व घरावर सोलर बसवणार आहेत, त्याचा फायदा ह्या कंपनीला होऊ शकतो. तर तुम्ही अजूनही वेळ गेली नाही, जर घेतली नसेल तर घेण्याचा प्रयत्न करू शकता. पुढची कंपनी आहे वारी. ग्रीन एनर्जीमधल्या ह्या दोन जबरदस्त कंपन्या आहेत. सध्या पाहिलं तर 1960वर ही ट्रेड करत आहे. 2.56% आज ही वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर ती 11,000 करोडची होती, ही 20,000 करोडची आहे. तिचा पी 72-75च्या आसपास होता, हिचा 138 आहे. ROC 103 आहे, तिचा कमी होता. ROE 93 आहे, तिचा हिच्यापेक्षा कमी होता. फेस व्हॅल्यू 2ची आहे. प्रॉफिट ग्रोथ 169%, ही जी प्रॉफिट ग्रोथ तिच्यापेक्षा जास्त आहे आणि प्रमोटर होल्डिंग ही तिच्यापेक्षा 74.5% म्हणजे जास्त आहे. EPS बघा, 20-22पासून EPS ह्या कंपनीनं जरा जास्त वाढवलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे प्रॉफिट हे कंपनीचं फेब्रुवारी 22पासून चांगलं वाढलेलं पाहायला मिळते आणि प्रॉफिट वाढल्यामुळं, EPS वाढल्यामुळं कंपनीचा जो PE तो खाली आला आहे. मिडियन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी जो आहे 55.9चा आपल्याला पाहायला मिळतं आहे. हिचे बघा सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिलं तर मार्च 2018पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 2 करोड 7 6, 20ला 6 झाले, पण 20 नंतर 13, 162, 351, आता 876. म्हणजे 20 नंतर 6 करोडचे सेल्स 876 करोडपर्यंत आलेत. म्हणजे सेल्स ह्या कंपनीनं किती पट वाढवले तुम्ही बघू शकता. आणि 20 नंतर प्रॉफिट आहे बघा, 21ला मायनस 2%, 2 करोड होतं, ते 9 करोड, 55 करोड आणि 148 करोडपर्यंत प्रॉफिट आलेलं आहे. म्हणजे प्रॉफिटही कंपनीनं चांगलं जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळते. Sales growth, profit growth triple digit आहे.
म्हणजे ह्या कंपन्या संध्याच देत नव्हत्या गुंतवणूक करायची, सध्या ही कंपनी संधी देत आहे. 10 वर्षाचं 95% CAGR आहे, 5 वर्षाचा 268, 3 वर्षाचा 288 आणि चालू वर्षामध्ये 632% CAGR आहे. CAGR जर तुम्हाला समजत नसेल की किती पैसा बनू शकतो, तर तुम्ही गुगलवर CAGR calculator टाकू शकता. त्याच्यामध्ये पैसे किती टाकायचे तुमच्या हिशोबानं पैसे टाकू शकता. 1 लाख टाकले तर 10 वर्षामध्ये किती पट होतात आणि CAGR काय मिळतो, तर त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की CAGR म्हणजे किती पैसे बनतात ते. तर तुम्ही हे गुगलवर जाऊन CAGR calculator टाकून बघू शकता. रिझर्व बघा, कंपनीचं रिझर्व जर पाहिलं तर 211 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त 41 करोडचं कर्ज आहे, म्हणजे वारीवर कर्ज कमी आहे, KPI ग्रीनवर कर्ज हे जास्त असलेलं आपल्याला पाहायला मिळते. डिस्काउंट पाहिलं तर वारीला तेवढं KPI ग्रीनला तेवढं डिस्काउंट नाही, जवळपास 7-8% डिस्काउंट आहे. हिला जर पाहिलं तर 34% डिस्काउंट आहे. तर सध्या वारी आपल्याला सपोर्टवर पण मिळत आहे आणि KPI green थोडीशी वर गेलेली पाहायला मिळते. वारी एकदम सपोर्टवर आहे, 1950चा हा सपोर्ट आहे, 1953वर ट्रेड करत होती. हा जर ब्रेक झाला तर 1900चा हा दुसरा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. त्याच्यानंतर खाली आली तर 1800चा हा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. तर हे ध्यानात ठेवा आणि यानुसार तुम्ही गुंतवणूक करू शकता. कंपनी सर्किटमध्ये चालत असलेली आपल्याला इथं दिसत असेल. ही कंपनी सर्किटमध्ये चालते, सर्किटमध्येच खाली येते, त्यामुळं पैसा बनला तर कितीतरी पटीत पैसा बनवू शकते आणि कंपनीचं प्रॉफिट हे चांगलं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्या दोन्ही कंपन्या जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ग्रीन एनर्जीची कोणतीच कंपनी नसेल तर ह्या दोन्ही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करू शकता. ह्या दोन्ही कंपन्या घेण्याविषयी, दोन्हीपैकी एक कोणती तरी घेण्याविषयी तुम्ही ठरवू शकता. दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत, तुम्ही तुमच्या हिशोबानं तुमच्या अभ्यासानुसार कोणती तुम्हाला चांगली वाटते त्यानुसार एक कंपनी ग्रीन एनर्जीची तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असली तर भविष्यामध्ये तुमचा पोर्टफोलिओ चांगला ग्रो केलेला तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, संध्याकाळी व्हिडिओ येणार नाही. तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.